नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, मागे बघतच आहात म्हणजेच आपले विठ्ठल नाना हिंदी केसरी सर्जा याचा टेम्पो आहे. तर विठ्ठल नाना पण आलेत आणि सर्जा देखील आलेले आहे. तर मित्रांनो, आज नक्कीच आपल्याला उसाटण्या या मैदानामध्ये सर्जा पलताना बघायला भेटणार आहे आणि जो वेगाचा बादशाह म्हणून ओळखला जातो, तसेच तो वेग लावण्यासाठी जे विठ्ठल नाना मेहनत घेतात, गाडी हाकलतात, एकच नंबर. तर विठ्ठल नाना पण आहेत, सर्जा पण आहेत, तर आपल्याला नक्कीच आज बघायला भेटणार आहे. तर चला दाखवतो. आता आहे आपण राहुलदादाच्या फार्म हाऊसवरती. मित्रांनो, समोरच आहे घाटाचा राजा, तुफान वेगाचा बादशाह म्हणजेच आपला सर्जा, हिंद केसरी सर्जा. नक्कीच त्याचा जो टॅग आहे त्याला द्यायला पाहिजे. आणि बघा, अत्यंत सुंदर अशी फिटनेस आणि ही नजर बघा कशी वाघाची, जसं जवळ जाऊ ना तसं एकदम रागाम बघतं. आणि <clears throat> मागच्या वेळी थोडंफार दुखापतीमध्ये होता आणि आता एकदम फिट आहे आणि आजच्या मैदानामध्ये पळण्यासाठी एकदम सज्ज आहे. मस्त एकदम भारी अशी मेकअप करून आणले आहे आणि नक्कीच पाठीवरती ओम वगैरे टाकलेले आहे. आणि जी त्याची म्हणजे गटपाशी किंवा सेमीपाशी निशा निशाणी आहे ना, ती पण त्याच्या पाठीवरती आहे. नेहमीच आपल्याला हा पेंट आहे ना सर्जाच्या अंगावरती बघायला भेटतो, म्हणजे सरांची गाडी ना नेहमीच गुलालामध्ये असते. आणि राहुल दादाच्या गोट्यावरती आहे. समोरच आपला भारत केसरी मथुर त्याचं पण लिहिलं आहे, पण आपल्याला मथुर बघायला नाही भेटणार आहे. आणि इथे मॅट टाकलं आहे भाजीच्या जागेवरती आणि आपल्याला सर्जा बघायला भेटतो. आणि सर्जाबद्दल बोलायचं तेवढं कमी, कारण का निंबाळकर सरांच्या दावणीला एक लक्ष्मी बोलतात ना, तशी लाभलेली आहे असा आपला हा सर्जा. सर्जा काय बोलतं, सज्ज ना एकदम, नजर बघा कशी एकदम वाघाची सर्जा. मित्रांनो, विठ्ठल नाना आलेत आणि सर्जा देखील आपला सज्ज आहे निघण्यासाठी. तर थोड्याच वेळानंतर सर्जाला भरायला चालू गे करतील. आणि इकडं आपला नियोजनाचा वादशाह शुभम दादा पाटील. शुभम दादा, लवकरच नियोजन करा का आपल्या मथुरचा, लवकरच.
ठेवा आणि आपल्या चॅनलला सतत चेकआउट करत ठेवा, कारण का आपल्या तीन व्हिडिओ पडले, तुम्हाला त्याच्यामुळं नोटिफिकेशन नाही बघायला भेटणार. बघा विठ्ठल नाना रेडी करतायत सगळ्यांना आणि नियोजन वगैरे चालू आहे त्यांचा.
नाना नमस्कार, कसं आहे आजचं नियोजन वगैरे?
नमस्कार. नियोजनाचं शुभम आणि सरांनी केले.
ओके, तर आज सर आपल्याला बघायला भेटेल का मैदानात?
आज सर नाही त्यांना, सरांचं काय ते कार्यक्रम आहे घरी, त्याच्यामुळे आज घरी थांबले ते.
ओके. दादा, हल्ली म्हणजे ना ना या कालामध्ये सुंदर एकदम टॉपला पळता आणि एकदम भारी भारी गाड्या मारतो. कसं काय वाटतं जेव्हा तुमचं पण नाव घेतलं जातं या सुंदरच्या मागे, कसं काय वाटतं?
बाहेर आनंद वाटतो मोठा सगळ्या.
ओके. आणि दादा, आज बिंजोडला आलेत, एक मोठी जबाबदारी असणार आहे. सर्जाचा पल पण आपला तेवढाच आहे, काय बोलताय सर्जाबद्दल?
सर्जाबद्दल सांगायला एवढं कमी आहे. सर्जा सुंदर मग तरी ठराविक मेन मेन बैल आहे की नाही, ही अशी बकासूर, ही अशी मेन मेन बैला सांगायला बैलाची काम बैल आहे.
हां.
पण हार जीत होत असते, पण माणसानं हार बी सहन केली पाहिजे, जीत बी सहन केली पाहिजे.
हम्म. बरोबर. ना ना, आता तुम्ही बोलले बकासूरबद्दल, तुमचं आणि बकासूरचं नातं म्हणजे एक अतूट नातं.
हो, तर ना.
म्हणजे आज बघायला गेलं ना, जर बकासूरचं नाव घेतलं ना, विठ्ठल नानांचं नाव आवर्जून घेतलं जातं, किंवा तुमचं नाव घेतलं तर बकासूरचं नाव घेतलं जातं.
हो,
म्हणजे तुमचं एक भावासारखं नातं आहे, एक चांगलं नातं आहे, नाही का?
भावासारखं नातं आहे आमचं. हो.
मग आता म्हणजे येणाऱ्या कालामध्ये आपल्याला तुम्ही बकासूरच्या गाडीवर दिसत नाही.
नाही दिसणार की, पण कसं आता प मैदानं कमी असते ते आता, जे काय काय ठिकाणी एक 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 दिवशी दोन दोन तीन तीन मैदान असते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं कसं होतं, त्या अड्ड्यावर एखादा बैल गेला तर अचानक त्यांना ड्रायव्हर भेटत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं आपलं म्हणलं तुम्ही आता तो हे करा, पावसाळ्यात एक ठिकाणी आल्यावर मग आपण हेच
ओके. म्हणजे सर्जा आणि बकासूर पण आपल्याला एकत्र पण बघायला भेटतील.
भेटतील भेटतील सर्जा भेटेल, सा सुंदर भेटेल, यो मथुर भेटेल, असे भेटतील बैल मोठी मोठी चांगली.
ओके. अ, हम्म. हम्म. नाना, एक जो डिसिजन घेतला होता म्हणजे निंबाळकर सरांनी की सुंदर विकायचा, कसं वाटलं होतं तेव्हा तुम?
हां.
कारण का तुमचं नातं ना म्हणजे एकदम जुलून आलेलं, म्हणजे जिथे सुंदर तिथे नाना, म्हणजे एकदम चांगलं.
नाही, मी सरासनी सांगितलं होतं बैल नाही कोण देणार, तुम्ही जर एकाची केलं तर बैल नाही कोण देणार नाही.
<laughs> म्हणजे तुमचा अजूनपर्यंत विरोध आहे त्या गोष्टीला.
हो, अजूनपर्यंत.
पण म्हणजे असं असतं की एखाद्या नंदीमुळे आपलं जर घरबार सुधरत असेल तर तो विकावा का?
नाही नाही, आपल्याला म्हणजे कसं आहे, पैसा पैसा कोण बी कमावतो, तुमचा पैसा बघत नाही माणूस.
हां. हम्म.
ही जी नाव गोष्ट निघते ही बघतोय माणूस महत्वाचं.
बरोबर बरोबर. आज म्हणजे तुमचं आणि सरांचं नातं एकदम म्हणजे जिवलग झालेले आहेत तुम्ही.
हो.
म्हणजे जिथे निंबाळकर तिथे निंबाळकर तिथे.
मग आता मला सर पन्नास लाख रुपये त्या बैलात दे म्हणतो, ते एक कोटी रुपयाला गेलं तर निम्मं नाना तुम्हाला ठेवा, आणि मग पैशाला किंमत नाही हो, वस्तू दारात महत्वाची पाहिजे.
<laughs> बरोबर. हम्म, बरोबर. म्हणजे आपल्या दारात लक्ष्मी पाहिजे, बाकी पैसा येतच राहील.
हां, पैसा येतो जातो त्याचं काय नाही, पण आपल्याला वस्तू महत्वाची आहे आणि वस्तूनं लई ताप दिला नाही त्या वस्तू ती लगेच उ- यात- उम याच्यात आली फॉर्मला.
हम्म. हम्म. ना हां. ना ना आज म्हणजे कोणत्या पण मैदानात जा, गुलाल घेतल्याच्या नंतर जी काही रक्कम वगैरे तुम्हाला म्हणजे हे आपलं एक ड्रायव्हर म्हणून नाही, एक घरातला मेंबर म्हणून निंबाळकर सर देतात, काय बोलता त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल काय सांगायला एवढं कमीच आहे, एवढं कोणच करू शकत नाही. फोर व्हीलर ही त्यांनी दिली, एवढं कोणच करू करू शकत नाही.
सख्या भावाला नाही देतात ते.
हो हो.
<laughs> मग
आणि त्यावेळी त्यांच्याकडे बैल नसताना त्यांनी मला दिली.
वा. म्हण
म्हणजे त्यावेळी त्यांच्याकडे बैल एक बैल म्हणजे त्यांचा त्यांना कासरा सुद्धा त्यांनी कुठल्या बैला धरला नाही, त्यावेळेस त्यांनी दिली आपल्याला फोर व्हीलर.
हम्म. दादा, कमी कमी कालामध्ये नाव करणारे म्हणजे एक विठ्ठल नाना आणि दुसरे म्हणजे आपले निंबाळकर सर, एकदम जोडी एक भारी जुलून आलेली आहे.
हो हो
आणि ही जोड जोडी ना देवाने कायमस्वरूपी अशी ठेवायची. तुमची दोस्ती आहे ना, किती पण काय झालं तरी आम्हाला अशीच बघायला आवडेल. आणि <laughs> नक्की ना चालेल नाना, पुढची आपण मुलाखत आहे ना अड्ड्यामध्ये घेऊ.
हो, भेटेल भेटणार हो. आता त्यांनी त्यांनी काय केले, सरांच्या म मंडळीने मला भाव मानले, त्याच्यामुळे ती जोडी काय आमची फुटू शकत नाही.
<laughs> म्हणजे तुमचे घरचे एकदम संबंध एक नंबर.
घ घरचे संबंध झाले ते एकदम. हां,
नक्कीच तुमच्याशी आणखी बोलण्याचा प्रयत्न करू. आज आपली शर्यत झाली ना, तुम्हाला त्याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जसं घाटावरती आपलं नाव आहे ना, मुंबईमध्ये येऊन तेवढंच राहील आणि तसंच राहील, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद नाना.
धन्यवाद.
दोन दोन प्रश्न आहेत.
मित्रांनो, आता थोड्याच वेळानंतर आपल्याला बैल अड्ड्यामध्ये बघायला भेटेल आणि व्हिडिओ लगेच पाठव पोहोचते ते तुमच्यापर्यंत. शुभम दादा आहे, संपूर्ण नियोजन वगैरे करतात. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे आता व्हिडिओ पडणार आहेत पण तुम्हाला त्याची नोटिफिकेशन नाही येणार आहे, तर नक्कीच चॅनल चेकआउट करत राहा आणि पोस्ट असतील ना मी लगेच टाकत जाईन, व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा. तर मित्रांनो भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. नानांची मुलाखत आवडली असेल, मोठी मुलाखत पाहिजे असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.